आणि आजपासून मी सर्व शेतकऱ्यासाठी हवामान अंदाज देणार आहे. तर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो, तर राज्यामध्ये आता म्हणजे पाऊस सगळीकडे चालू आहे आणि सर्व शेतकऱ्याचं म्हणणं की हा पाऊस कधी बंद होणार. राज्यामध्ये जवळपास आत्ता म्हणजे दोन ऑगस्टपर्यंत असंच पावसाचं वातावरण राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. तर मला राज्यातील सर्व शेतकऱ्याचे फोन येत आहेत, ह्या राज्यातला पाऊस कधी बंद होणार आहे. तर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हा राज्यातला पाऊस सांगायचं झालं तर जवळपास हा दोन ऑगस्टपर्यंत असाच चालू राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये जवळपास हा पंचवीस, सव्वीस, सत्तावीस आजपासून पुन्हा पावसाचा जोर वाढणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. परत सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यात एकंदरीत परिस्थिती बघितली तर राज्यामध्ये सांगायचं झालं तर राज्यामध्ये जवळपास त्याच्यानंतर तीस, एकतीस आणि एक ऑगस्ट आणि दोन ऑगस्ट पुन्हा एकदा पाऊस येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.